आपले सीड ब्लॉक्स बघा आपले धुमसवलेन, सीड ब्लॉक्सला धुमसवलेन पूर्ण. कसं वाटतंय तुम्हाला सीड ब्लॉक्स?
अच्छा है का जमाना ही नहीं भाई, जो वीडियो बनाते हैं उसकी मारते.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
रंगपंचमी, माती पंचमी, भुरी पंचमी एकत्र आहे. <laughs> भोसलेने कलर आणला आणि भोसलेला कलर लागलेला आहे. भोसले को गौर से देखिए. युट्यूबला आपला व्हिडिओ अपलोड होणार आहे. युट्यूबला व्हिडिओ बघायचा, काय लाईक करायचा, शेअर करायचा, सबस्क्राईब करायचा.
घे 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 घे
गौर से देखो. हा कॅप्सूल घेऊन ये, जा लवकर.
Hello, welcome to my YouTube channel guys. Today I am going to make a new video, so please
रंगपंचमी चालू झालेली आहे, सगळेजण मुंबईला जाणार आहेत बघ, त्याच्यामुळं आणि मला पळायला लागणार आहे असं मला वाटायला लागलेलं आहे.
कार्यक्रम होणार सगळ्यांचा होणार एकदम पद्धतशीर.
काय करून ठेवलं साला नाक आता नको झालं.
सोमनी का झोपली त्यांच्यावर टाकायचं लोक.
आतमध्ये गेले.
अरे काय यार, तुम्ही एवढे असं खराब बिराब नाही करायचं रे पूर्ण.
अरे काय करतोय?
आता बघ काय हा केलं नाही काय.
अरे
काय केलं पुरी.
या बघा झोपेतून उठवला. लाव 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 लाव. ए कुठं माझ्यावर नको मोबाईल. हा बघा काय करून ठेवलेलं आहे,
पाईप लावतो ना मागणार.
पूर्ण वाट लावून ठेवलेलं आहे बघा. पाणी बघा कसं उडवते. तोंडात तोंडात हा कलर. ए डुकराला लाव लाव डुकराला या.
उडल उडल उडल.
अरे तोंडात तोंडात तोंडात. कॉन्ट्रॅक्ट इकडे आहे.
<laughs> हे यार, इसको गौर से देखिए पहिले. हा हा बघा, होत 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 होत. हा बघा इकडं हिला पण रंग लावून ठेवलेला आहे.
संडासचं पाणी.
बाथरूमच्या पाण्याने आंघोळ केलेली आहे, बाथरूमच्या पाण्याने. ही बघा रंगपंचमी. मोबाईल आहे माझ्याकडे, पाणी ओतू नका, मारो. अरे अरे हे बघ, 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 नाही मोबाईलचा काय विषय नाही त्याचा, वॉटरप्रूफ आहे. <laughs> आयफोन भिजलेला आहे. बघा कसला मोठा वार केलेला आहे, जबरदस्त असा. इसको गौर से देखिए पहिले, पलायन कर रहा है गडी.
ए सूरज आणि शुभमदा कुठं आहे?
हे घरात असेल, घरात. ए ए ए चल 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 घरात चल चल चल. हे ए ए सूरज घरात. अरे काय संपला? हे थांबे, धावू नको. एकाने मागच्या साईडने जा, एकाने पुढच्या साईडने या. जा तुझा, तू जा पुढं, पुढे जा, जा पुढं तू.
कुठे गेला?
बघ, आंघोळ केलाय, आंघोळ केलाय ना.
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
नाही, आंघोळ केला तू. टॉवेल काढ, टॉवेल काढ.
अरे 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 झाला झाला.
ए, तोड तोड. पाडदा का? हा बघा आंघोळ करून आता चालला होता. हा भेटला, शुभम भेटला फक्त. सुरत कुठे गेलाय? गँग बघा कसली आहे, नुसती भिजवा भिजवा चालू आहे, सगळे रंगलेत. तो देखो, गौर से देखो इस चेहरे को, गौर से देखो. ए ए आवाज आवाज ए, गौर से देखो इस चेहरे को, गौर से देखो, गौर से देखो इस चेहरे को.
गजब बेइज्जती है।
हा आला आला. गौर से देखो इस चेहरे को, गौर से देखो.
सागर ए ए पिंटूदा
ये गौर से देखो इस चेहरे को.
हा जात नाही वाटत.
हाँ जात ना, यही नहीं जाने वाला.
यांच्या पाणी होतं मागं बघ.
हाँ? सुनला गो ए <laughs> वो तू, वो तू, हाँ वो तू, वो तू डायरेक्ट, तू डायरेक्ट. हार आला ए. <laughs> गौर से देखो.
पूर्ण वाटला.
हे बाळा जाईल जाईल. याचा कलर परमनंट दिसतोय हा बघा. हे नको, हे आला गे, हे आला गे, तिकडून आला बघ तो, बघ हा बघ, हा बघ. कलरवाला पण कलरवाला तिकडे, कलरवाला तिकडून आलाय. मंडणगड एसटी आले लाल परी, तोंड पण लाल, टी शर्ट पण लाल. दात दात बघू दे गर, दात दाखव, दात दाखव, एकच लाल झालाय. काय आला? काय नाही, जाईल जाऊ दे. आकार बघू दे, आकार दाखव, तोंडात गेलं. हा बघा रणजित दा भेटतो तिकडं, त्याला दा बघा रांगाने. हा बघा धावत त्याच्या घरापासून आणले ना त्याला.
लागला हिरवा कलर.
<laughs> आ गया है.
अरे मोबाईल
हा तोच घालणार आहे तो, बरोबर. हा इज्जत
मला मोबाईल
मोबाईल भिजला,
भिजणार नाही.
जाणार नाही. आ गया है. ए चल चल चल, उधर चलो, उधर चलो, उधर चलो. हा कुठनं? हा चल ना. हा बघा भेटला. हे अरे तो ओला जाऊ दे अगोदर, थांबा ना, पाणी तर जाऊ द्या, सुकू द्या. हा बघा भेटला इथं, थांबा थांबा. हे होत होत तू, होत तू अक्का
चला आता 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 नाही येऊ नको. चला
सही पकड़े हैं.
नको तोंडा.
जरा मसाला आहे तो.
बाबा कशी दिसते या. मेरा मुंह देख रहा हूँ अभी, मुंह में कुछ तो पीला पीला लग रहा है
घरातला दे तुझ्या पाणी.
बाबो. ये देखो पब्लिक, ये देखो पब्लिक, इधर भी है, ऊपर भी है, सब क्या हो गया इसको, ये देखो. राग्या इधर देखो, खतरनाक. फास्ट फास्ट फास्ट, असा नाही गो.
दाखव तोंड, दाखव तोंड, दाखव. कोण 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 सांग पहिला. लहान त्या गाडीवरती बाहेर पण कुछ तो अलग प्लॅनिंग दिख रहा है इधर. सर्वांनी कळशे घेऊन चाललेत. इधर देखो, अभी कुछ तो नया होने वाला है मेरे को लग रहा है. देखो देखो, कोई तो कहाँ से तो घूम के. करण कुठं आहे? ए इधर आ जाओ, इधर आ जाओ. आतमध्ये पाण्याची ही नको म्हणून. हा का अजून एक अलीकडची.
चप्पल कुठे? चप्पल कलर
कलर आलाय, कलर येतोय मागून. हा बघा इकडं कलरचा डिपार्टमेंट दुसरा आहे, कलरचा डिपार्टमेंट दुसरा आहे, कलरचा डिपार्टमेंट दुसरा आहे. कलर हा बघा, हा बघा, रणजितदाला पण रगडवलेली दिसते इकडं. परत परत
हा, घे.
कुठनं जातोयस? सावकाश सावकाश सावकाश, थांब ये, थांब, मला येऊ दे, थांब थांब, मला येऊ दे, मला येऊ दे. सगळे सगळे पळतायत. हे दा दा, अरे थांब. अरे कलर नंतर लाव ना, कलर ठेव.
कलर जाणार.
आता लाव कलर.
लाव कलर.
थांब, गाडी लाव दे. दाखवा तोंड, दाखवा इकडं. गोर ना मग गँग बघा कशी वरती येते.
सेल्फी.
व्हिडिओ चालू आहे. हे देखो,
कंटिन्यू सुरूच असते.
हा कंटिन्यू सुरू ना.
तोंड बघ त्याचा कसा झालाय.
कसा कोई तो अंदर गया है घर में, अभी देखते हैं. कोई तो अंदर गया है घर में. <laughs> घरातून माणसं.
कोण नाही, कोण नाही बोलत.
कमरेचा काय विषय नाही. हे कोण आहे? इसको उठा ले.
हे का त्यासाठी बोलवली?
ए कबरेवर ताव चला.
हे हा बघ.
खिडकी बघा कशी उघडते. हे बघा प्लॅनिंग.
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
प्लॅनिंग बघा कसं आहे, खतरनाक प्लॅनिंग, खतरनाक प्लॅनिंग, खतरनाक. इथं लपून.
राणी बस. बापरे, थांब जरा. हे फक्त मध्ये मध्ये येतोय. बसायला बस. हा, नाही.
हे तो काळा कलर घे.
कुठं आहे?
झोपलेला उठवलं नाही. त्याला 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 हे पाणी पाणी आहे, पाणी आहे, पडलं, पाणी आहे, पाणी आहे, पडायला होईल. अरे हे बस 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 बस, चला. झालाय मस्त गुलाबी गुलाबी, लाल लाल गुलाल नुसता. ओए देखो इसको, सब फेसा विहिरीवर त्याला सगळे आता धुवायला. ये इसको गौर से देखो, इसको पहचानते हो क्या आप? ये क्या नहीं?
राखाडी संतूर.
<laughs> राखाडी संतूर का? हा बघा, दुसरा कलर डबल लावले. माल नाकची चल. मग वहिनी एकदम ऍक्टिव्ह झालेल्या तिकडे येऊन. वहिनी ऍक्टिव्ह झालेल्या आहेत, वहिनी ऍक्टिव्ह झालेल्या तिकडे येऊन. नको डायरेक्ट. हा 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 मला सांगा अगोदर. ए थांबा, मला भिजवून, मी जातोय घरी. हा हो, साबणच आणायला चालल्यात. प्रेम बघा, प्रेम बघा, प्रेम बघा. <laughs> एक नंबर रंगपंचमी. भारी भारी भारी, मस्त कलर बनवून आणलेला. बघा, सगळेजण विहिरीवरती आंघोळ करायला आलेले आहेत. रुको, सुनील नारायण आलेले इकडे. सुनील नारायणला बघूया आपण इकडे. आंद्रे रसेल, सुनील नारायण एकत्र आलेला आहे. आंद्रे रसेल, सुनील नारायण. बनाव फिर से.
आता बस झालंय, बस झालं.
ये सही आहे. याला ह्याच पोराला. ह्यात हा, बाकी राहिलाय भोसले. ए ए थोडं थोडं ते मला भोसले. ए, अरे व्हिडिओ करायचा आहे भोसले, थोडासा. अरे व्हिडिओ करायचा आहे, थोडासा दे ना माझ्या.
एवढ्याच्यात काय होतं?
<laughs> भोसलेनी कलर आणला आणि भोसलेला कलर लागलेला आहे. भोसले को गौर से देखिए. युट्यूबला आपला व्हिडिओ अपलोड होणार आहे. युट्यूबला व्हिडिओ बघायचा, लाईक करायचा, शेअर करायचा, सबस्क्राईब करायचा.
शेट ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाकर सेट ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।
हे सांगा रे यार अगोदर. हे बघा, आंघोळ केलं होती, परत एकदा कलरचं काम चालू आहे इकडे. अरे अंडा पडलेला डोक्यात त्याच्यात.
हे जाईल जाईल.
वासेल वासेल.
हा.
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
हे
आमलेट आमलेट
आमलेट वाजला इकडे, ये आमलेट.
आमलेट.
दाखवा.
Omelette.
Dandruff gone. Patanjali omelette, Patanjali omelette, Dandruff gone.
omelette.
हे बघा, इकडे डॅन्ड्रफचा घालवायचं काम चालू आहे. अरे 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 अरे, अंडा बघा कसा बेकार पडलाय आणि सर्व तोंडामध्ये गेलेला आहे. दाखव दाखव. हे उलटी करते, उलटी करते, उलटी करते, उलटी करते. अरे असू दे.
आली नाही ना, फ्राय करेल ती येऊन.
पतंजली आमलेट कसं वाटतंय तुम्हाला? केस धुतल्यावर पतंजली अंड्याने कसे केस होतात बघा इथे. तुम्हाला कसं फील होतंय? ते भुमाच्या भुमाच्या भुमाच्या, हा भुमाच्या. बाळा थांब रे. हा बघा, गौर से देखो इस चेहरे को. ओरिजिनल कलर जाणार नाही. जा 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 जा, आता कलर घेऊन ये जा. तू कलर घेऊन ये आता घरातून, जा त्याला लावायला. जा जा लवकर, दुसरा घेऊन दुकानात. काय तो कलर घेऊन आला होता.
घे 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 घे.
गौर से देखो. हा कॅप्सूल घेऊन ये, जा लवकर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अरे ए, हा काय वाटलं का ए?
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
आईच्या गावात. बाय.
बोल ना, अंडे आणला नाही.
हा, ए, अरे खाली जाय.
आईच्या गावात.
सागर का?
थांब, थांब. घेऊन येतो, घेऊन येतो.
अरे अंडा चुकीचा फ्लॉप गेला म्हणून आता गेम झाला.
शिष्य. अरे का रंगपंचमी की माती पंचमी?
काढ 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 काढ. नाही नाही नाही, माती नको, माती नको, माती नको,
ए, ए, ए.
माती नको थांब.
माती नको, थांब.
ए, फाटला. ए थांब, ए थांब, थांब.
अंडा
ए अड्डा, अड्डा, ए अड्डा.
आरामात, एकदम आरामात.
ए, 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 नको माती. गौर से देखो इस चेहरे को.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
हे साऱ्यांनी माही पाडून टाकले.
ए भूमा कुठं गेली ती?
मग हात दुखला. कलर बघा कसला करताय ते. हे कलर बघा कसला करतायत. कलर बघा कसला बनवतायत.
हात काढ, हात काढ, असं हलवायला लागतं.
कलर संपलाय. कलर बघा कसला चिऱ्याचा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
प्युअर बनव.
गप्प बसा, काय बोलू नका अगोदर. हे काय बोलू नका अगोदर तिथे.
अगोदर काय बोलत नाही, तू पुढे पुढे चल.
नाही, तुम्ही चला पुढे. मी पकडतो, मोबाईल पकडतो. कलर घेऊन चाललेत आता. प्लॅनिंग मला वाटतं राखेच आहे, बघूया. हे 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 शुभम.
नाही नाही, राख्याचा शांत आहे ना.
अर्धा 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 अर्धा. हे माती.
भुरी भुरी टाक, भुरी टाक तिच्या डोक्यात.
<laughs>
काय काय काय?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का.
अरे कलर कलर.
पीछे देखो, पीछे, पीछे तो देखो.
आईच्या गावात राखेचाच गेम केलं. राख्याचा गेम बघा. इकडे बघा, इकडे होत चालू आहे. हे राख्यात विचारतोय, हे राख्यात विचारतोय काय आहे याच्यात?
रंगपंचमी, माती पंचमी, भुरी पंचमी एकत्र आहे. ही बघा गेम बघा. हे दाखव इकडं, हे इकडं तोंड दाखव, हे वा तोंड दाखव इकडं, हे थांब थांब, हे तोंड दाखव.
दाखव व्हिडिओ
चालू आहे.
आपले Mrsidvlogs, Mrsidvlogs बघा आपले धुमसवलेन सीड ब्लॉक्सला धुमसवलेन पूर्ण. कसं वाटतंय तुम्हाला सीड ब्लॉक्स? सर्व धर्म समभाव.
सर्व धर्म समभाव कसला आहे याच्यात? अच्छा का जमाना ही नहीं भाई, जो वीडियो बनाते हैं उसकी मारते.
जनता माफ नहीं करेगी.
दो पानी दो, पानी दो भाई, पानी दो पहिले.
केम छो आता कसं आहे? होली आपल्या मनावर होली असते तयार बनलेली. कालची होली आज, आजची होली उद्यावर असते. त्यामुळे आज आम्ही होळी बनवतो.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
हे सांगतात का तू मुंबईत जाऊ नको, उद्या माझ्यासोबत चल. ऐक माझा,
मुंबईला जायचं.
नाही, जाऊ नको, जाऊ नको, ऐक माझ्यासोबत चल. तू आता गाडी चालवू शकत नाही.
हा बघ, शेण शेण. पिंटे जगताप, जरा सांगायला या कलर मध्ये कसला समावेश केलाय तुम्ही?
कलर बाहेरचा पण कलर पाकिस्तानातून वागलेला कलर, हिरवा कलर.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
माल आहे 1.5 किलो माल आहे.
अरे स्वप्नीलवरती पाणी होता कोणतरी, मातीवर कुठं अडकले.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
अरे काय अरे हा बघा, हा फक्त बाकी राहिला होता आणि बाळाचा खास दोस्त आहे तो आणि पळतो एकटा आता. हा बघा कलर लावायला आणलाय त्याला.
ए काढून ठेव ए दादा. ए तयार
सोड. ये
उडवशील लोकांवर.
एक खिशात कलर आहे त्याच्या, काढा. काय काय तू सांगतोस काय? ऊ काय? ऊ ऊ.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
तो ऊ.
एक हात पकड, कलर काढायचा.
हे तो गेलं चेहरे को यही है हो नकडे बाबा आलेले आहेत. हे काय, हे पावडर, कपड्याची पावडर लावून आला अंगाला.
कपडे
कपड्याची पावडर लावून
कपडे कुठे?
साबण साबण नाही, कपड्याची पावडर आहे. शेणाचा वास जात नाही म्हणून.
काय शेण कपडे कुठे?
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.